आपल्याला आलेल्या अपयशामुळे आपण अनेकदा माघार घेत असतो आणि हेच माघार घेणं हे यश न मिळण्याचं आपलं मुख्य कारण आहे. जर मित्रांनो तुम्ही प्रयत्न करत असाल, तुमचं प्रयत्नात सातत्य असेल, मेहनत असेल, चिकाटी असेल, तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. काय म्हटलं जातं ना की ते अपयशाच्या पुढे एक पाऊल यश असतं, फक्त एकच पाऊल पुढे जाणं गरजेचं असतं. आणि तसंच मित्रांनो, अमेरिकेतील एका एक व्यक्ती आहे, त्याचं नाव, एक सर्वसामान्य व्यक्ती आहे, त्याचं नाव डर्बी आहे. आणि डर्बीच्या मनामध्ये आलं की आपण खोदकाम करून सोनं मिळवायचं. मित्रांनो, खोदकाम करून सोनं मिळवणं म्हणजे एक प्रकारचं हे लॉटरी सारखाच विषय आहे. आणि त्याच्या मनामध्ये विचार आला की आपण काय नाही, तिथं आपल्याला शंभर टक्के सोनं मिळणार आणि आपण तिथं खोदकाम करायचं. स्वतः कोदळ आणि फावडं घेतला आणि तिथं गेला, त्यानं खांदायला सुरुवात केली. मित्रांनो, ज्यावेळी आपण जमिनीमध्ये खांदत असतो त्यावेळी आपल्याला तिथं सोनं मिळतंय का न मिळतंय हा अनेक प्रश्न असतो. परंतु त्यानं त्याच्या मनामध्ये एक जिद्द धरली होती की काय जर झालं तरी आपण तिथं खोदकाम करायचं, पुढे सोनं भेटल न भेटल हा एक मोठा म्हणजे लॉटरी सारखाच विषय आहे ना. तिथं आपण खोदतोय परंतु आपल्याला तिथं सोनं भेटल का नाही भेटल. परंतु त्यानं एक मनामध्ये विश्वास त्याच्या आणि देवावरतीच म्हणायचं, त्यानं विश्वास ठेवला आणि तिथं खोदकाम करायला सुरुवात केली. खोदकाम केल्यानंतर बरेच महिने गेले, सहा महिने गेले, वर्ष गेलं, तो खोदकाम तिथं करतच होता स्वतः. आणि खोदकाम केल्यानंतर त्याला एक चकाकणारा एक धातूची तिथं धातूची खाण तिथं त्याला लागली. आता नेमकं ते धातूचे खाण म्हणजे कशाची खाण आहे त्याला ते काय समज नाही, परंतु तो धातू आहे तो मौल्यवान आहे एवढं त्याला समजलं होतं. आणि आता त्या धातूवरती त्यानं ते माती टाकून वगैरे ते मुजवलं, कारण का येण्या जाणाऱ्याला तिथं दिसून येई. आणि बऱ्याच जणांचं तिथं लक्ष होतं की नेमकं इथं म्हणजे असते ना चौकशी, की म्हणजे वाटतं ना की इथं काय भेटतंय का नाही भेटतंय, म्हणून बरीच लोक तिथे येऊन बघून जायची, त्याची चेष्टा करायची, अरे काय ह्याला याडबीड लागलंय काय, ह्यो नुसतं खोदतोय, इथं काय सोनं भेटतंय तेव्हा याला. म्हणजे असे सगळ्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये विचार होते आणि प्रत्येकाचं लक्ष तिकडे वेधलं होतं, काय ह्याला गावतंय काय, काय सापडतंय काय. आणि खऱ्या अर्थानं तिथं त्याला ते चमकणारा धातू भेटला आणि ते धातू भेटल्यानंतर त्यानं त्याच्यावरती माती टाकली, कारण का कोणी बघू नये, कोणी बघितलं तर अजून तिथं कालवा व्हायचा. आणि अशी परिस्थिती असताना तो घरी गेला. घरी गेल्यानंतर सगळ्यांना त्यानं सांगितलं की आपल्या नातेवाईकांना सांगितलं, घरातल्यानी सांगितलं की अशी अशी परिस्थिती झालेली आहे आणि तिथं एक चमकणारा धातू भेटलेला आहे आणि त्या धातूचं मी प्रयोगशाळेमध्ये त्याच्यावरती प्रयोग केला, त्याच्यावरती प्रक्रिया केली असता तो मौल्यवान धातू आहे असं एवढं त्याला समजलं होतं. परंतु तो सोनं नाही ते निश्चित होतं.
झालं काहीतरी सापडलंय, सोनं राहू द्या पण दुसरं तरी काहीतरी सापडलंय, ह्याच्यामध्ये तो खुश होता. ते त्यानं सगळ्या नातेवाईकांना सांगितलं, म्हणजे जे काय त्याचे जवळचे नातेवाईक होते घरातले होते त्यांना सांगितलं. आणि आता ती सगळा मौल्यवान धातू वरती काढायचा म्हटला तर त्याला बरेचच खर्च होता. त्यासाठी मग ते यंत्रसामग्री, त्या प्रक्रिया करणाऱ्या मशिनरीज, ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं होतं. मग त्यानं त्यासाठी सगळ्या नातेवाईकांना सांगून त्याच्याकडून पैसा गोळा करून, घरातल्याकडून काय पैसा गोळा करून असं त्यानं भांडवल निर्माण केलं. आणि भांडवल निर्माण करून त्यानं ती धातू वर काढण्याची त्याची प्रोसिजर सुरू झाली. मित्रांनो, खऱ्या अर्थानं ती प्रोसिजर सुरू झाली असता त्यातून त्याचं ते यंत्राच्या माध्यमातून त्यानं ते वरती काढण्याचा सुरुवात असताना गाड्या मागून गाड्या निघाल्यावरती बरेच त्यानं ते अ, धातू वरती काढली, त्याच्यावरती प्र-, प्रक्रिया केली. आणि प्रक्रिया केली असता काही क-, दिवस उलटून गेले आणि त्यावेळी तो धातू पूर्णतः तिथं संपुष्टात आला. म्हणजे ते ठराविकच, अ, त्याचा ते काय जे म्हटलं जातं ना साठा होता, त्या साठ्यानंतर तिथं ते पूर्णतः संपलं. आणि त्याच्यावरती ते प्रयत्न करू, अ, प्रक्रिया करून त्याचं सेल केलं असता त्याचं भांडवल मला वाटतंय ज्यानं त्यानं जे जेवढं काय जे भांडवल घातलं होतं, म्हणजे त्याचं जे व-, ते धातू वरती काढण्यासाठी, त्या यंत्रसामग्रीला ते प्रक्रिया करण्यासाठी किंवा ते यंत्र सगळं, अ, तयार करण्यासाठी, तर त्या, त्या तेवढं देखील ते होत नव्हतं. म्हणजे सांगायचा तात्पर्य होता की सर सपोज that तर त्याला एक हजार रुपये खर्च आला असेल ते सर्व यंत्रसामग्री, अ, तयार करण्यासाठी किंवा यंत्रसामग्री ते वर धातू निघुस्तोवर जेवढा त्याचा हजार रुपये खर्च असेल तर त्याला कमी त्या धातूमधून त्याला फक्त एक सहाशे ते सातशेच रुपये मिळाले होते. आणि त्याच्यामुळं फार तो, अ, वैतागला, तो, अ, डिप्रेशनमध्ये गेला. अरे काय की म्हणजे आपण एवढे प्रयत्न केले, एवढे त्याला खर्च, आपली मेहनत गेली ती गेली, परंतु आपण पै पाहुण्याकडून आपल्या नातेवाईकाकडून आपण पैसे गोळा करून ते भांडवल निर्माण केलं होतं आणि त्यानं त्याच्यातून जे काय आपल्याला मिळालं, जे काय धातू मिळाला किंवा ते जे काय मौल्यवान वस्तू मिळाली त्याचं देखील एवढं काय म्हणजे, अ, फारसे पैसे झाले नाहीत, उलट त्याच्यावरती थोडंफार कर्ज झालं. मग आता काय करायचं, आता त्याच्या मनामध्ये एक विचार आला आणि त्यानं ठरवलं की नाही हे काही शक्य नाही, असं काय होत नाही. त्यानं ती, अ, जी काही यंत्रसामग्री वर घेतलेली होती ते भंगारवाल्याला विकून टाकले. आता ते दुसरं तर कोण घेणार आहे, दुसरं ते काय रेग्युलर यूज मधली वस्तू आहे का ती बाबांनो, ह्या नाही, अ, यांनी आपण नाही यूज केलं तर दुसऱ्या कोणाला तरी यूज करता येईल, ते फक्त खोदकाम करणाऱ्यासाठीच आहे ना. त्याच्यामुळे ते त्यानं ते भंगारवाल्याला, आणि तो भंगारवाला तिथं आला. भंगारवाला तिथं आल्याबरोबर त्यानं ते सगळं तिथलं बघितलं आणि त्याच्या मनामध्ये एक विचार आला की काय आपण पण बघूया एक सेकंड, ह्यानं एवढं सगळं केलंय डरबीनं, तर आपण एक प्रयत्न करून बघायला काय अडचण आहे तेव्हा, नाही झालं तर ही शेवटी आपण आहेच भंगारात सगळं किलोवरती घेऊनच जायचं आहे.
आणि तो भंगारवाल्याला एका सायंटिस्टला बोलवलं. त्या सायंटिस्टनं तिथल्या मातीचा असेल किंवा ते खडक असेल किंवा तिथं जे काय वर निघणारं जे काय मौल्यवान धातू होते किंवा काय होते, त्यानं त्याची टेस्ट घेतली. आणि त्यानं ते टेस्ट घेतल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की इथं शंभर टक्के खाली सोनं आहे. ते त्यानं त्या भंगारवाल्याला सांगितलं. त्या भंगारवाल्याला सांगितल्यानंतर त्या भंगारवाल्याला भंगारवाल्यानं तिथं उकरायला सुरुवात केली. उकरायला सुरुवात केल्यानंतर चार ते पाच फुटावरती त्याला सोन्याची खाण लागली. मित्रांनो, त्याला त्या सोन्याच्या खाणीमधून एवढं त्याला ते सोनं भेटलं की तो प्रचंड श्रीमंत झाला. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की तुम्ही ज्यावेळी प्रयत्न करत असता त्यावेळी ते प्रयत्न तुमचे शेवटपर्यंत प्रयत्न पाहिजेत. जर तुम्ही आलेल्या अपयशामुळे जर तुम्ही पाठीमागे घेत असाल तर ते तुमचं अपयशाचं मुख्य कारण असेल, अपयश न येण्याचं मुख्य यश न येण्याचं मुख्य कारण असेल. जर त्या भंगारवाल्यानं पण जर तिथं त्या गोष्टी सोडून दिल्या असत्या तर ते कोणाला समज नसतं ना खाली तिथं सोनं आहे का किंवा काय आहे किंवा काय नाही. म्हणून तुमचे प्रयत्न हे शेवटपर्यंत पाहिजे.